लोकांमध्ये तुमची किंमत वाढवायची असेल, लोकांनी तुम्हाला किंमत दिली पाहिजे, लोकांनी तुम्हाला नोटीस केलं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा संदेश तुमच्यासाठीच. सर्वात प्रथम आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते की मनात काहीही न ठेवता सगळं बोलून दाखवायची, तर असं अजिबात करू नका. यामुळे तुमच्या दोन गोष्टींचे नुकसान होऊ शकते. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकलात तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत काहीच नाही. ते असं म्हणायला लागतात की ग गरजनेवाले बरसते नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी सगळ्यांसोबत शेअर करू नका. लोकांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून मापून बोला. दुसरा नियम सांगण्याअगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून गेलेले शब्द कधीच परत येत नाही. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना नोटीस केलं असेल तर कळेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड करत नाही, त्यांचा वेळ बोलण्यात वाया ते घालवत नाहीत. नियम हेच की नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलतात तेव्हा कोणते ना कोणती मूर्खपणाची गोष्ट समोरच्याला बोलून जातात. या उलट जर तुम्ही कमी बोललात तर लोकांसमोर शांत राहिलात तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही बोलून बसतील आणि तुम्हाला त्यांची कमजोर बाजू माहिती पडेल आणि तुमची कमजोरी झाकली जाईल. त्यामुळे जितकं शक्य होईल तितके कमी बोला. तुमची इमेज, तुमचं रेप्युटेशन म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून आहेत. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. इमेज हे तुमची ऊर्जा आहे आणि त्यातूनच तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकतात. लोकांसमोर स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमचा मजाक उडवताना दहा वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज चार गोष्टीवरून ठरत असते. कपड्यावरून, पैशावरून, तुम्ही जे बोलतात त्यावरून म्हणजे तुमच्या शब्दावरून आणि तुमच्या कामावरून म्हणजेच तुमच्या पदावरून. तुमचं राहणीमान सुधारा. पैसे आहेत तर सगळे विचारतात म्हणून मेहनत घ्या, पैसे कमवा. बोलताना तुमचे शब्द जपून वापरा आणि शेवटचं तुमचं काम आणि महत्त्वाचे की तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक राहा. राजासारखं जगा आणि त्याच्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जसे लोकांना दाखवता त्यावरून तुमची किंमत ठरत असते.
म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवायचा अर्थ हा नाही की तुम्ही अहंकारी बनायचं. याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलात तर लोक तुम्हाला तसेच समजतील. जरी तुम्ही राजा नसलात तरी तुमच्या कामातून लोकांना हे दाखवून द्या की तुम्ही त्या योग्य आहात. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवरती कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात तर लोक तुमच्यावर नक्कीच विश्वास ठेवतील. जर लोकांकडून मान सन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर ठेवून राहा. तुम्ही जेवढे जास्त लोकांमध्ये असाल तुम्ही साधारण वाटणार. हा साधा नियम. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपल्याला किंमत कळत नाही. तसंच माणसाच्या बाबतीत आहे. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढीच तुमची किंमत कमी असणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणून लोकांपासून लांब राहा. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. तुमचे यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल, तुमची किंमत वाढवेल. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करायचे. जे काही खरेदी करायचे ते गाजावाजा न करता खरेदी करायचे. कुणाशीही प्रेम करायचं असेल तर त्याला न सांगता आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा. बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतील. आपले झालेले नुकसान सगळ्यांना सांगत बसू नका. आपल्या घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीने शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याच गोष्टीचा पश्चाताप होईल. लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा आणि संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा. हे तुमच्यासाठीच फायद्याचं आहे. चार चौघात जर तुमचा कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचं रडगाणं गात बसलात तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल. त्यामुळे जागच्या जागी तुम्ही रोखठोक बोलायला शिका. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जगजाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. हुशार बुद्धिमान व्यक्ती तेच विचार बोलून दाखवते जे त्यांच्या हिताचे असतात. तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र कोणालाही तुम्ही सांगू नका. त्यामुळे त्या मंत्राचा तुम्हाला अधिक लाभ मिळेल. आणि जर तुम्ही सांग सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत राहिलात तर तुमच्या आयुष्यात काहीही चांगलं होणार नाही.
म्हणूनच तुम्ही चांगले कर्म करा, चांगले विचार ठेवा आणि ते विचार आचरणात आणण्यासाठी भगवंताचे नामस्मरण करा. सहमत असाल तर हा संदेश दोन जणांना शेअर करा. शांत आणि आनंदी राहा. तुमचा अपमान करणाऱ्यांसाठी मृत्यूपेक्षा ही मोठी शिक्षा आहे. एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल, अपमान करत असेल, तुम्ही अपमानाच्या आगीत जळत राहावं यासाठी म्हणून आनंदी मनुष्य बना. अपमान करणारा तुम्हाला आनंदी पाहून स्वतःच ईर्ष्याच्या आगीत जळत राहील. तुमच्या कामात यशस्वी व्हा. तुमचे यशस्वी होणे हीच त्याची हार आहे. तुमच्या कामातले पक्के खेळाडू बना. आपल्या कामाला आपला जुनून बनवा. तुमचा वेळ आणि ऊर्जा अपमान करणाऱ्याला कधीही देऊ नका. त्यांना इग्नोर करा, टाळा. त्यांचा उल्लेखच काय, तोंडात नावसुद्धा घेऊ नका. एखाद्याला दुर्लक्षित करणे यापेक्षा भयंकर मोठा बदला नाही. लक्षात ठेवा, नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा. तुमचे चुकीचे नसणे त्याचे मनोबल तोडेल आणि तो खचून जाईल. म्हणून सत्याची साथ घ्या. सत्याला जरी पाय असले तरी तो खंबीरपणे पाय रोखून ठामपणे उभा राहू शकतो आणि खोट्याला पाय नसले तरी तो फिरून फिरून कुठपर्यंत फिरणार, एक दिवस तो आपटणारच. त्यामुळे सत्याची साथ कधी सोडू नका. जो सत्याची साथ घेतो त्याला भगवंत कायम पाठीशी असतो. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.